निदर्शनास आलं की कितीतरी जागा रिकाम्या झाल्या, रिटायर्ड झाले लोक, त्या ठिकाणी भरती झाली. म्हैसकर साहेब, आपल्याला आता एकूण लेखाजोखा घ्यायला लागेल, कुठल्या एकूण असलेल्या डिव्हिजनमध्ये, रेंजमध्ये कुठे कुठे अधिकारी रिटायर्ड झाले, वन कर्मचारी झाले असतील, वनपाल झाले असतील, वनक्षेत्रपाल झाले असतील, या सर्व जागांच्या ठिकाणी नवीन लोकांची भरती निश्चितपणे करण्याची आणि या दोन चार महिन्यामध्ये तो संपूर्ण दृष्टांत पूर्ण करा. आता जे टेम्पररी टेम्पररी आता माझं म्हणणं असं की मी आता आमच्या navi mumbai महापालिकेच्या हॉस्पिटल किंवा शाळा ही महानगरपालिकेचा शेवटचा नागरिक इथं म्हणजे दुर्दैवानं जर कधी सुनामी आली, कधी भूकंप झाला तरच जगातलं एखादं शहर नष्ट होऊ शकतो, परंतु आपण एवढे दुर्भागी नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे ठोक पगार, रोख पगार, टेम्पररी वगैरे या गोष्टी मला स्वतःला पटत नाही. आपल्या खात्याला जी गरज आहे त्या सर्वांना बेसिक डीए अलाउन्सेस वगैरे जे काही सगळ्यांना मिळते ते मिळावं, अशा प्रकारची रचना व्हावी अशी माझी इच्छा आहे. म्हैसकर साहेब, ही जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो, त्याचं स्ट्रक्चर तयार करून घ्या.